Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाटसाठी, भेळसाठी किंवा अनेक पदार्थांमध्ये आपल्याला जे वापरण्यासाठी चटण्या लागतात त्यापैकीच एक म्हणजे चिंच गुळाची चटणी आणि दुसरी म्हणजे आपल्याला पुदिन्याची चटणी किंवा हिरवी चटणी कशी बनवायची आहे. त्याचबरोबर ही हिरवी चटणी किंवा या दोन्ही चटण्या बनवताना बऱ्याचदा या काळ्या पडल्या जातात, तर या काळी पडू नये यासाठी कोणती ट्रिक वापरायची आहे. त्याचबरोबर या पुदिन्याच्या चटणीचा कलर अगदी हिरवागार राहावा, शिवाय बऱ्याचदा याला पाणी सुटलं जातं आणि ही चटणी अशी पातळ होते, तर हे होऊ नये, अगदी अशी दाटसर ही चटणी राहावी यासाठी कोणत्या ट्रिक वापरायच्या आहेत हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता अगदी महत्त्वाच्या टिप्ससहित आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप किंवा अशी एक मूठ एवढी होईल इतकी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबर एक मूठभर आपण या ठिकाणी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. पुदिना घेत असताना आपण याची फक्त पानं पानच घ्यायची आहेत, याचे जे देठ असतात हे देठ घ्यायचे नाहीत. अशा प्रकारे जेवढी कोथिंबीर घेतलेली आहे तेवढाच आपण पुदिना घ्यायचा आहे. आता यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, ज्या थोड्याशा कमी तिखट असतात म्हणून 3 ते 4 घेतलेल्या आहेत, जास्त तिखट असतील तर तुम्ही या ठिकाणी 2च वापरायचे आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं बारीक चिरून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपली चटणी ही चटणी एकीकडं आणि त्याच्यातील पाणी एकीकडं असं होतं, यासाठी यामध्ये आपण थोडीशी बारीक शेव मिक्स करायची आहे. याऐवजी तुम्ही फुटाणं डाळ फुटाणं जे असतात ते वापरले तरी चालेल. 1 टेबलस्पून या ठिकाणी चाट मसाला वापरलेला आहे. 1 टेबलस्पून या ठिकाणी जिरा पावडर वापरलेली आहे. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी काळं मीठ वापरलेलं आहे. आता अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे ही चटणी बनवत असताना यामध्ये असे बर्फाचे 2 छोटे खडे आपण मिक्स करायचे आहेत, कारण आपली चटणी जी आहे ही काळी पडते किंवा त्याचा कलर अगदी घरातल्या चटणीचा चांगला येत नाही अशी बऱ्याचदा आपल्याला तक्रार असते. तर यासाठीच आपण हा बर्फ यामध्ये ॲड करायचा आहे, कारण पुढं सांगणारच आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपण आता हे मिक्सरमधून फिरवून घेत आहे. बऱ्याचदा ही चटणी जी आहे ही काळी पडली जाते किंवा लवकर खराब होते, याचं कारण म्हणजे पुदिना किंवा जी कोथिंबीर असते याला जी उष्णता असते ती उष्णता नको असते, कारण उष्णतेमुळे ही पानं लवकर खराब होतात किंवा ही चटणी लवकर काळी पडली जाते.
तर आता ही chutney बनवत असताना बऱ्याचदा आपण मिक्सर चालवतो, यावेळेला या मिक्सरमध्ये जी उष्णता निर्माण होते या उष्णतेमुळे ही chutney आपली लवकर काळी पडली जाते. यासाठी आपण ही उष्णता जास्त निर्माण होऊ नये म्हणून बर्फ घालायचा आहे. शिवाय एकसारखे आपला मिक्सर चालवायचा नाही, तर अगदी चालू बंद चालू बंद करत मिक्सर आपण फिरवायचा आहे. यामुळे सुद्धा त्या मिक्सरमध्ये चटणीची उष्णता वाढणार नाही. त्याचबरोबर जास्त वेळ आपण मिक्सर चालवायचा नाही, तर बारीक झालेली लक्षात आलं आपल्या की लगेच मिक्सर बंद करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी या 3 ते 4 महत्त्वाच्या टीप लक्षात घ्यायच्या आहेत की मिक्सर हा प्लस मोडवर फिरवायचा आहे, त्याचबरोबर जास्त वेळ चालवायचा नाही आणि ही chutney बनवत असताना यामध्ये थोडं बर्फ वापरायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी शेव किंवा त्याच्याऐवजी आपण फुटाणा डाळ वापरायचा आहे किंवा तुम्ही शेंगदाणे थोडे वापरले तरी चालतील.
आता यानंतर आपण चिंच आणि गुळाची chutney पाहणार आहोत. यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी चिंच घेतलेली आहे. याच्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 1 वाटी खजूर घेतलेली आहे. खजूरच्या सुद्धा आपण बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि 1 वाटी गूळ हा खिसून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण समप्रमाणात घ्यायचं आहे. जेवढी चिंच तेवढीच खजूर आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आता एका बॉल्समध्ये चिंच आणि गूळ आपण एकत्रित मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता आपण गरम पाणी टाकायचं आहे. हे पदार्थ बुडले जातील इतपत पाणी आपण घालायचं आहे. त्याचबरोबर जी चिंच आहे ही सुद्धा आपण एका दुसऱ्या बॉल्समध्ये मोठ्या ट्रान्सफर करूयात आणि यामध्ये सुद्धा आपण जे हे शिल्लक गरम पाणी आहे हे ओतायचं आहे. पूर्ण आपली ही चिंच भिजली जाईल इतपतच पाणी ओतायचं आहे. आता साधारण 2 तास आपण हे असंच भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी 1.5 तास तरी हे आपण असंच भिजत ठेवायचं आहे. आता या ठिकाणी 2 तास झालेले आहेत, पाहू शकता आपले आता हे छान चिंच पण भिजलेले आहे आणि खजूर आणि गूळ पण भिजलेला आहे. आता एका कढईमध्ये किंवा तुम्ही पॅन वापरू शकता, 1 टेबलस्पून या ठिकाणी जिरे घ्यायचे आहेत आणि 1 टेबलस्पून बडीशेप. अगदी मंद आचेवरती ही जिरे आणि बडीशेप आपण भाजायची आहे. जास्त पण करपली जाणार नाही किंवा जास्त भाजली जाणार नाही, हाताला आपल्या गरम लागेल इतपतच आपण ही भाजून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये आपण जी भिजत ठेवलेली चिंच, खजूर, गूळ आहे हे सर्व साहित्य एकत्रित असं मिक्स करायचं आहे. आणि या गॅसवरतीच अगदी मध्यम आचेवरती हे आपण आता शिजवायचं आहे. एकदम फुल गॅस ठेवायचा नाही.
आता आपण जी जिरे आणि आपण बडीशेप जी गरम केलेली होती ती आता थंड झालेली आहे. ही अशी खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही मिक्सरचा वापर करू नका, कारण अशी खलबत्त्यामध्ये चेचून घातली म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. अगदी एकदम पण बारीक नाही पावडर झाली तरी चालेल. अशी आपण जाडसर अशी कुटून घ्यायची आहे आणि ही आपण कुटून घेतलेली पावडर या मिश्रणामध्येच मिक्स करायची आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ वापरायचं आहे. 1 टेबलस्पून या ठिकाणी काश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे. चिमूटभर हिंग वापरायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपण मंद आचेवरतीच शिजवायचं आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होतं. यामध्ये जो पाण्याचा अंश आहे हा निघून गेला म्हणजे असं दाटसर येतं. आता बऱ्याचदा याला सुद्धा आपले पाणी सुटलं जातं, तर हे पाणी सुटू नये म्हणून यासाठी या ठिकाणी आपण हे मिश्रण जे आहे हे असं एखाद्या बॉल्समध्ये ट्रान्सफर करून किंवा बशीमध्ये वगैरे घ्यायचं आहे आणि असं बघायचं आहे की याला म्हणजे पातळ झालेले आहे का किंवा हे पसरत नाही ना, हे पसरत नाही, एका ठिकाणीच बसत आहे म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे. 15 मिनिटांमध्ये शिजून तयार झालेलं आहे. आता एका बॉल्सवरती आपण अशा प्रकारची जी पुरण आपण पुरणाची चाळण पुरण करण्याची चाळण असते यामध्ये आता हे आपण सर्व साहित्य ट्रान्सफर करायचं आहे. आणि उलाटण्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या किंवा वाटीच्या साहाय्यानं आपण यातील फक्त गर गर काढून घ्यायचं आहे. म्हणजे चोथा जो आहे हा या चाळणीमध्ये शिल्लक राहतो आणि पूर्ण गर असा निघून येतो. वाटीच्या साहाय्याने सुद्धा असं आपण फिरवलं तर लवकर हा गर निघून येतो. अशा प्रकारे हे आपण फिरवून घेतलेलं आहे. बऱ्याचदा यामध्ये असा वरती आणखी चोथा राहिलेला जातो, तर हा चोथा पण आपण लगेच टाकायचा नाही. तर पुन्हा थोडा हा आपण पुन्हा असा मिक्सरमध्ये फिरवून घेतला म्हणजे याच्यातील आणखी जो काही गर शिल्लक असेल तो सुद्धा निघून येतो. अशा प्रकारे पाहू शकता आपला आता हा सर्व गर निघून आलेला आहे. आणि यामध्ये आपण जो चोथा शिल्लक राहतो हा गर निघून गेल्यानंतर हा चोथा आपण जी पितळी तांबे पितळीची भांडी असतात ही घासण्यासाठी हा वापरला तरी चालेल. या ठिकाणी खाली आता आपण पाहू शकता किती छान अशी आपली आता ही chutney तयार झालेली आहे. तर नक्की अशा प्रकारे या दोन्ही चटण्या बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.